नमस्कार मित्रांनो, उत्तम आरोग्यासाठी रोज वाजवावा शंख. शंख वाजवण्याचे मुख्य फायदे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात विष्णूंना प्रिय शंख आहे, म्हणून देवाऱ्यामध्ये आपण शंख ठेवतो, रोज पूजाही करतो. शंख पाण्याने धुवून आतून बाहेरून स्वच्छ केला जातो. त्याला गंध, अक्षता, फुले वाहिली जातात. ज्यांना शंख वादन येते ते शंख वाजवतात, बाकी ते पूजा करून परत देवाऱ्यात ठेवून देतात. मात्र शास्त्रानुसार पूजेनंतर रोज तीन वेळा शंखवादन करायला हवे, कारण शंखध्वनीमुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि रोजच्या सरावामुळे आरोग्यही सुधारते. डॉक्टर अमित बोरकर काय सांगतात ते जाणून घ्या. शंखवादन करून आरोग्य सुधारता येते हे अनेकांना माहीत असते, पण ते त्याचा सराव करत नाहीत. मात्र हे उपाय, हे उपयोग वाचून लोकांमध्ये निश्चितपणे शंखवादन सुरू करतील. मग शंखवादनाचे फायदे काय आहेत हे जाणून घ्या. शंखवादनामुळे मूत्राशय, पोटाचा खालील भाग, डायफ्राम, छाती आणि मानेच्या स्नायूंना उत्तम व्यायाम मिळतो. एवढेच नाही तर गुदाशयाचे स्नायू बळकट होतात आणि चयापचय यंत्रणाही सुरळीत होते. शंख वाजवल्याने प्रोस्टेट ग्रंथींवरती दबाव पडतो आणि याने प्रोस्टेट स्वास्थ्य सुधारतं. हे प्रोस्टेट वृद्धी राखण्यात मदत करतं. फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी व फुफ्फुसाच्या स्नायूंचा विस्तार होतो आणि श्वास घेण्याची क्षमता वाढते. थायरॉइड ग्रंथी सुधारणा होते. व्होकल कॉर्ड सुरळीत कार्य करतात. बोलण्यामध्ये स्पष्टता येते. बोबडे बोलणे सुधारते. अमुक एक वयानंतरही मुलांमध्ये तोतरेपणा जाणवत असेल तर मुलांकडून शंखवादनाचा सराव करून घ्यावा, यामुळे वाचा सुधारते. चिरतरुण सौंदर्यासाठी शंखवादन करावे. त्यामुळे चेहऱ्याचे स्नायू खेचले जातात, लवचिक होतात आणि त्वचा उजळते व अकाली सुरकुती येण्याचे कारण दूर होते. तसेच त्वचारोग निवारणासाठी शंखाचा उपयोग केला जातो. त्यासाठी रात्रभर शंखामध्ये पाणी भरून ठेवावे. सकाळी या पाण्याने शरीरावर मालिश करावी व याने त्वचेसंबंधी रोगही दूर केले जातात. शंखाच्या ध्वनीमध्ये सकारात्मकता असते, वातावरण शुद्धी होते, वाईट विचार दूर होतात आणि डोक्यातील विचारांचे चक्र थांबून मेंदूवरील ताण हलका होण्यास मदत होते. शंख वाजवताना त्यातून ओंकाररूपी ध्वनी बाहेर पडतो, ज्यामुळे मन प्रसन्न होते. तसेच नियमित शंख वाजवणाऱ्यास हार्ट अटॅकचा धोका टळतो. शंख वाजवणे हे श्वास नियंत्रणाचे काम असल्याने सर्व ब्लॉकेजेस उघडतात. असे हे शंखवादन आरोग्यासाठी लाभदायी आहे. त्यामुळे कोणाच्या नावे शंख करण्यापेक्षा पांढरा शंख शंख रोज तीन वेळा वाजवायला सुरुवात करा. शंखवादन कसे करायचे ते शिकून घ्या, मात्र त्याचा अतिवापर करू नका. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.